नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मराठीचा सर्वत्र वापर करण्यासाठी मनसे आग्रही. मराठी भाषेला अविरत दर्जा मिळून सुद्धा मराठी भाषेचा वापर कुठेही व्यवहारात, सार्वजनिक ठिकाणी किंवा आस्थापनात व्यवस्थित होताना दिसत नसल्याकारणाने मनसे या गोष्टीवर आक्रमक झालेले असून गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी दिलेले आदेशाचा पालन करत सर्व ठिकाणी राज सैनिक मराठीचा वापर दुकानावर लागणाऱ्या बोर्ड किंवा होर्डिंग पुरता मर्यादित नसून ज्या ठिकाणी मग ते सार्वजनिक असो, शासकीय कार्यालय असो किंवा या कार्यालयात काम करणारा अमराठी माणूस असो, त्याला मराठी आलीच पाहिजे, व्यवहारांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे. या उद्देशाने सन्माननीय राज साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुक्याकडून सर्व बँकांना सर्व व्यवहार हा मराठीतून व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले आणि येत्या 10 दिवसात मराठीतून व्यवहार न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला. त्यावेळेस मनसे तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे, तालुका सचिव स्वप्नील मोरे, तालुका उपाध्यक्ष रवी जाधव, शहर अध्यक्ष मधुर म्हात्रे, तालुका उपाध्यक्ष संतोष भोमटे, तालुका सहसचिव मनोज चौधरी, तालुका उपतालुका अध्यक्ष नितीन भोईर, कामगार नेते देवेंद्र भानुशाली, सेना मनविसे शहर अध्यक्ष हेमंत जाधव, शहर उपाध्यक्ष आदेश डेंगाने, शहर उपाध्यक्ष ओमकार साळुंखे, शहर उपाध्यक्ष करण यादव, शहर उपाध्यक्ष किरण मोरे, शहर उपाध्यक्ष हर्ष भानुशाली, महाराष्ट्र सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॅमेरामन वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
राज ठाकरे साहेबांची आणि त्यांनी जो आदेश दिला, तर आज तुम्ही किती बँकांना पत्र दिलेले आणि काय मागणी केली आहे?
आज आम्ही आता दोन बँकेना पत्र दिलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही चुका आहेत, म्हणजे जे त्यांचं बोर्ड आहे, आपले जे हे लिहिलेलं आहे पूर्ण, ते काही ठिकाणी इंग्रजीमधून आहेत, काही ठिकाणी हिंदीमधून आहेत. आज जर इथली जनता जर बघितली तर मी सांगतो 100% मराठी आणि महाराष्ट्रात सगळीचकडं, पण हे लोक मराठीचा अपमान करतात. आता यांना आम्ही निवेदन दिलंय, त्यांच्या चुका त्यांना दाखवलेल्या आहेत. या जर सुधारल्या नाही तर मग आम्ही त्यांना मनसे स्टाईलनी त्या चुका सुधारवण्यास भाग पाडू. सर्व महाराष्ट्र सैनिक वाडा तालुक्यातले आज सर्व ज्या बँका आहेत त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि बऱ्याचशा बँकांमध्ये आम्ही गेलो असता कुठेही मराठीचे फलक नाही आहेत, सर्व हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहे. आज त्यांना आम्ही इथे निवेदन दिलं आहे आणि त्यांना 8-10 दिवसाची मुदत दिली आहे. याच्या पुढे जर ते मराठीमधून जर त्यांचे फलक जर नसतील.